नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय छान कोल्हापूरची झणझणीत अशी मिसळपावची रेसिपी. कुठे आपण बाहेर फिरायला गेलो किंवा कोल्हापूरला जर आपण आवर्जून गेलो तर मात्र तिथे मिसळवरती आपण ताव मारल्याशिवाय घरी येत नाही. पण आज आपण अगदी तशीच मिसळ घरी बनवणार आहे, त्यामुळे रेसिपी एकदम शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ही मिसळ पाव कसा वाटला ही कमेंट करून मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपण मिसळ बनवताना मिसळसाठी जो मसाला बनवतोय तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. आता यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, धने 1 चमचा घेतला आहे, जिरे 1 चमचा, बडीशेप आणि 2 बेडगी मिरची आपल्याला यामध्ये आवर्जून घ्यायच्या, म्हणजे मिसळला कलर चांगला येतो. 3 कांदे, 3 टोमॅटो घेतलेले, आलं लसूण आपल्याला यामध्ये भरपूर घ्यायचं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कोथिंबीरच्या पाठीमागचे जे देठ असतात ते देठ घ्यायचे, कोथिंबीर घ्यायची नाही. जर कोथिंबीर तुम्ही घेतली तर वाटण तुमचं लाल न होता हिरवं होतं. आणि खोबरं आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे खोबरं किसून घेऊ शकता किंवा सुरीने असे पातळ छोटे कापसुद्धा इथे करू शकता. आता जर तुम्हाला खोबरं घालायचं नसेल तर खोबऱ्याच्या जागी तुम्ही थोडीशी जी आपली बाजरी असते ती बाजरी तुम्ही इथे घातली तरी चालेल. तेलामध्ये चांगला लालसर कलर येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला मात्र चांगला लाल होईपर्यंत भाजायचं आहे, अजिबात कच्चं वगैरे ठेवायचं नाही. नंतर ना जो आपण खडा मसाला घेतला आहे, धने जिरे ते घालायचे, ते सुद्धा तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. आणि नंतर ना कांदा टोमॅटो जे बाकीचं साहित्य घेतले ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं. आणि हे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, 1 चमचाभर मीठ मात्र आवर्जून घालायचं आहे. आता काही रेसिपी अशा असतात जिथे कांदा अजिबात तेलामध्ये भाजला जात नाही, तर तो एकदम कांदा टोमॅटो एकत्र करून थोडंसं पाणी घालून किंवा तेलामध्येच ते परतून घेतलं जातं किंवा शिजवून घेतलं जातं. तर इथे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं पाणी घालायचं आहे तर तुम्ही यामध्ये थोडंसं अगदी अर्ध ग्लासभर पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. हलवत राहायचं आहे आणि नंतर यावरती तुम्ही थोडंसं झाकण ठेवलं तरी चालेल. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी 5 मिनिटांमध्ये मोठ्या गॅसवरती अगदी कांदा टोमॅटो सहज आणि पटकनी शिजला जातो. आता इथलं यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं, ते पूर्ण पाणी आपल्याला इथे आटवून घ्यायचं आहे. मसाला आपला इथे बनवून तयार झालेला आहे. आता मसाला आपल्याला इथे गार करायला ठेवायचा आहे. मसाला ना शक्यतो गार झाल्याशिवाय वाटत जाऊ नका, कारण मग मिक्सरचं भांडं खराब होतं आणि गरम मसाला जर तुम्ही वाटायला गेला तर कधी कधी काय होतं, फटकन एक हवा आतमध्ये तयार होते आणि भांडं पटकन वरचं झाकण जे असतं ते पटकन उडलं जातं, रिस्की असतं. त्यामुळे नेहमी मसाला गार करूनच वाटायचा. मसाला इथे चांगला बारीक असा क्रीमसारखा वाटून घ्यायचा आहे. जशी क्रीम असते ना एकदम बारीक, तसा आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. बघू शकता मसाला एकदम छान वाटला गेलेला आहे, कलर एकदम छान आलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला इथे आपला मसाला वाटून झालेला आहे. आता इथे मटकी घेतलेली आहे, बघू शकताय मटकी छान मोड आलेली घेतलेली आहे. आता तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही मटकी इथे घेऊ शकता. कढई इकडे मी तापायला ठेवली होती. दोन मोठ्या दोन पळ्या तेल यामध्ये घालून घेतलेले. मिसळ बनवताना तेलाचा वापर थोडासा आपल्याला इथे जास्त करावा लागणार आहे. आणि त्यानंतर तेल गरम झालं, जिरी मोहरी घालून घ्यायची. जिरी मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि नंतर ना एक वाटीभर कांदा बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. इथे कांदा तुम्हाला जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरत जा. त्यानंतर ना कढीपत्ता भरपूर घाला, मिसळमध्ये कढीपत्ता भरपूर असतो. कांदा हलकासा तेलामध्ये शिजून घ्यायचा आहे, लाल किंवा जास्त काळा अजिबात करायचा नाही आहे. त्यानंतर ना बेडगी मिरचीचा मसाला जो असतो, बेडगी मिरचीची पावडर ती घालायची, हळद हिंग घाला, कांदा लसूण मसाला घाला आणि सगळे खडे मसाले एकत्र करून केलेला मसाला मी इथे 2 चमचे घातलेले. मिसळ मसाला मी इथे वापरलेला नाही आहे, कारण आज आपण मसाला व्यवस्थित वाटून घेतलेला आहे. गॅस इथे बारीक करायचा, मसाला घातल्याच्या नंतर ना गॅस बारीक करायचा म्हणजे मसाला जळला जाणार नाही आहे. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये केलेलं वाटण घालायचे, मीठ चवीप्रमाणे 2 चमचे घालायचे, कोथिंबीर घालायची. व्यवस्थित मसाला आपल्याला इथे हलवून घ्यायचा आणि नंतर ना यामध्ये मटकी घालायची. आता मसाला आपण इथे तेल सुटेपर्यंत शिजून घेणार आहे. मटकीसुद्धा त्यामध्ये शिजली जाणार आहे, त्यामुळे वेगळी अशी मटकी इथे वाफवून घ्यायची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे मटकी मी इथे वाफवून घेतलेली नाही आहे, डायरेक्ट मी इथे मटकी मसाल्यामध्येच घालून दिलेली. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवल्याच्या नंतर ना साधारणतः 5-6 मिनटं तरी आपल्याला लागणार आहे जो मसाला इथे आपल्याला शिजून घेण्यासाठी. पाणी वगैरे मी काही घातलेलं नाही, तुम्ही इथे बघू शकता आणि मसाल्याला कलर बघू शकता. 5-6 मिनटं लागतोय, गॅस मिडियम ठेवा. 5-6 मिनटानंतर ना चेक करायचं आहे आपला मसाला शिजला आहे की नाही. तुम्ही इथे बघू शकता मस्त वरती तेल सुटलेलं आहे. कलर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला छान आलेला आहे. हलवून घ्यायचं आणि मग आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मिसळ बनवताना अनेकदा आपल्याकडून एक चुकी होते. मिसळचा जो कट असतो ना तो जास्त घट्ट नसतो किंवा जास्त पाण्यासारखा पातळ नसतो बरं का, पण अगदी घट्ट पण नसतो. तो घट्टापेक्षा थोडासा तो पातळ असतो. त्यामुळे इथे आपल्याला कट पाणी घालून घ्यायचं आहे आणि पातळ करायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपल्याला एक उकळी आली ना की लगेच उतरायचा नाही कट, 10-15 मिनटं बारीक गॅसवरती उकळत ठेवायचा. मटकी पण शिजली पाहिजे, मसाला पण शिजला पाहिजे, मटकीतला जो अर्क असतो तो सुद्धा रस्स्यामध्ये उतरला पाहिजे, मसाल्याचा सुद्धा फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे, छान तरी आली पाहिजे, कलर जो असतो मिसळचा तो एकदम लाल आला पाहिजे. इथे बघू शकताय छान मिसळ आपली इथे तरीबाज बनवून झालेली आहे. मिसळची थाळीसुद्धा अगदी हॉटेलमध्ये भेटते ना अगदी तशीच मी इथे सजवूनसुद्धा घेतलेली आहे. आता डायरेक्ट इथे मिसळ बनवून घेतलेली, ताटसुद्धा बनवून घेतलेलं आहे. मस्त गरमागरम खायला घेऊ शकता. अशा पद्धतीने आज नाश्त्यासाठी छान मिसळपाव इथे बनवून घेतलेले आहे. रेसिपी तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा. मिसळपावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा आणि एकदा नक्की या पद्धतीने झणझणीत अशी कोल्हापूरची मिसळ बनवून बघा. परत एकदा अशाच एका नवीन रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.